पण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की नमो शेतकरी निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्याचा उद्या त्यांना त्याचा त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी शक्यतो तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस कोट्याने बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे मामा काल ज्या पद्धतीने मराठा आरक्षणा संदर्भात राज्य सरकारने जी आर काढला त्यानंतर ओबीसी समाजात मोठी नाराजी पाहायला मिळते अनेक ठिकाणी जी आर जाळण्यात आले जी आर फाडण्यात आलेले आहेत आंदोलन ठिकठिकाणी सुरू होत अशा सरकारचं तुम्हाला एकच सांगतो हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही अशी मी आपल्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली कॅबिनेटला देखील बहिष्कार घातला कॅबिनेटचे मंत्री आहेत प्री कॅबिनेटला तर स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं कारण त्याच्या अगोदरच पंधरा मिनिटं ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर नाराजी नाराजी जाहीर बोलून दाखवले त्यांनी तयारी आहे त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त भुजबळ साहेबांना विचारलं तर सदस्य तुमची भूमिका काय असणार आहे जी ओबीसी उपसमिती जी आर आला आहे तुमचं नाव आहे तुम्ही ओबीसी तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली आहे तेव्हा निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्यात होईल आणि सर्व आपल्याला नेस्त ओबीसी किंवा निस्त मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं है त्यामुळं सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे जो जी आर काढलाय स्वतः जरंगे साहेबांनी याचं स्वागत केलं त्या अधिक बाबती मला इतर काही माहिती नाही परंतु जरंगी साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलं मला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाहीये मता या जी आर मुळे निश्चित प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजा सुद्धा दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळाला समितीची स्थापन केली त्याच्यामध्ये भाजप वर्चस्व जास्त चार, चार वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं सर्वांच लक्ष असतं कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जाईल